माहोल पाहून, ही स्पर्धा यशस्वी झालेली पाहून आमचे जे प्रमुख मान्यवर आहेत आदरणीय संजूजी परब साहेब, शिवसेना जिल्हाध्यक्ष, त्यांनी आमच्या या संपूर्ण स्पर्धेसाठी पंचवीस हजार रुपयांची देणगी दिलेली आहे. हे दातृत्व आहे. बघा, स्पर्धा संपल्यानंतर देखील साहेब आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी मदत केली. हे दातृत्व आहे, हे नेतृत्व आहे. आणि म्हणूनच संजू परब हे नाव जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सातत्याने घेतलं जातं. यानंतर आमचे जे युट्यूबर आहेत सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट लाईव्हचे, त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करूयात. माजी उपसरपंच नमिता नागोळकर मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत. अगदी पाच मिनिटांमध्ये आपण बक्षीस वितरण सोहळा संपन्न करणार आहोत. यानंतर आमचे मंडप डेकोरेटर्स मसूरकर आणि डीजे यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. चला लगेच या. त्यानंतर बक्षीस वितरण सोहळ्याकडे आपण वळणार आहोत. माजी उपसरपंच दीपकजी राणे आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करूयात. सुंदर असा मंडप आपल्याला पाहायला मिळाला आणि खूप चांगली व्यवस्था ज्यांच्या माध्यमातून झाली ते आमचे मसूरकर यांचा या ठिकाणी आपण सन्मान करतो आहोत. सुंदर साऊंड सिस्टीम. यानंतर सदाधुरी अनंत कांबळी आपल्या शुभ हस्ते हा आपण सन्मान करूयात सदाजी धुरी यांचा. जिल्ह्यामध्ये नामवंत चषक आदी स्पर्धेच्या ट्रॉफी ज्यांच्याकडे मिळतात ते सदाजी धुरी. यानंतर स्पर्धेमध्ये सर्वात जास्त षटकार ज्यांनी ठोकलेत आमचे ग्रामपंचायत सदस्य सागरजी रेडकर यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे आणि तो खेळाडू आहे सौरभ साळगावकर व रोहन लोणे, संघ राजाराम वॉरियर्स. एकूण आठ षटकार माजी उपसरपंच नंदकुमारजी रेडकर यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करतो आहोत. चला, यानंतर सर्वाधिक विकेट कुमार देवांश स्वप्नील कांबळी यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे. सर्वाधिक जास्त षटकारांसाठी पारितोषिक होतं, त्या दोन्ही खेळाडूंनी आठ आठ षटकार ठोकलेत आणि त्यामुळे हे संयुक्तिक पारितोषिक आपण त्यांना पुरस्कृत करतो आहोत. यानंतर सर्वाधिक विकेट देवांश स्वप्नील कांबळी यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे आणि तो खेळाडू आहे साहिल घाटवळ, राजाराम वॉरियर्स तळवडे. मानसी राणे मॅडम यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूयात.
यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, आपल्या क्षेत्राचं, आपल्याला आखून दिलेल्या क्षेत्राचं ज्याने रक्षण केलं, आदरणीय किसनजी मामलेकर यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलं आहे. आणि तो खेळाडू आपल्याला मिळाला आहे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक Hari Gowda, Anvi sport ready cricket team. Aba Kamble यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूयात. तसेच आकर्षक अशी ट्रॉफी देखील आहे. यानंतर उत्कृष्ट यष्टीरक्षक किसन मामलेकर यांनी हे पारितोषिक आपल्याला पुरस्कृत केलंय. आणि यष्ट्यांच्या मागे ज्यांनी यशस्वी अशी कामगिरी केली आहे तो उत्कृष्ट क्षेत्ररक्षक आपल्याला मिळाला आहे captain of the Sindhudurg Gopal Batta, Rajaram warriors. Anna Gadekar यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूया. आपल्याला चषक प्रदान केलाय गायत्री स्पोर्ट यांच्या माध्यमातून हा चषक प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर आपण पुढचं पारितोषिक वितरित करतो आहोत. उत्कृष्ट गोलंदाज चेतन पिळणकर यांच्याकडून आकर्षक गिफ्ट आहे, अन्वी स्पोर्टचे मालक आणि माजी उपसरपंच नामदेव उर्फ दादू राणे यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे. तीस के जी तांदूळ. जीएमसी संघ मालक कु समर्थ दीपक राणे यांच्याकडून आकर्षक चषक आहे. आणि उत्कृष्ट गोलंदाज साहिल, उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला मिळाला आहे रोहित, आडेली क्रिकेट टीमचा रोहित. चला, आडेली क्रिकेट टीमचा रोहित उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला मिळालाय. संपूर्ण तीन इनिंग मध्ये ज्याने सात विकेट मिळवले असा हा रोहित आजपासून रोहित म्हणून प्रसिद्ध होईल. यानंतर उत्कृष्ट फलंदाज चेतन पिळणकर यांच्याकडून आकर्षक गिफ्ट, अन्वी स्पोर्टचे मालक त्याचबरोबर माजी उपसरपंच नामदेव उर्फ दादू राणे यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे. तीस के जी तांदूळ. जीएमसी संघ मालक कु समर्थ दीपक राणे यांच्याकडून आकर्षक चषक आहे. आणि उत्कृष्ट फलंदाज आपल्याला मिळाला आहे, त्या खेळाडूचं नाव आहे मोरेश्वर. लक्ष्मीकांतजी करपे यांना विनंती आहे, आपण मोरेश्वरचा सन्मान करूयात. आणि सुनील सातजी आपल्या शुभ हस्ते, दोघांनाही विनंती आहे, दोघांनी एकत्रित हा सन्मान करूयात.
बॅट्समन रे.
स्पर्धेमध्ये सर्वाधिक धावा ज्या खेळाडूने बनवल्या आहेत त्याच्यासाठी पारितोषिक देवांश स्वप्नील कांबळी यांच्याकडून पुरस्कृत आहे आणि तो खेळाडू आपल्याला मिळाला आहे शंकर उर्फ बिट्टू परब, गौरव स्पोर्ट बांदा. चौऱ्याण्णव धावा संपूर्ण मालिकेमध्ये त्यांनी बनवलेत. चला हे पारितोषिक सदा धुरी आपण हा हे पारितोषिक स्वीकारायचं आहे. रमा राणे यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूयात. यानंतर अंतिम सामन्याचा सामनावीर हे पारितोषिक आपल्याला पुरस्कृत केलंय रफिक बेग यांच्याकडून हे पारितोषिक पुरस्कृत आहे आणि तो खेळाडू आपल्याला मिळालाय अंतिम सामन्याचा सामनावीर Sahil Ghatwal, Rajaram warriors Talwade cricket team. Prathameshji Kamat आणि वैभवजी कामत यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूयात. यानंतर मालिका वीराचं पारितोषिक, स्पर्धेमधील सगळ्यात मानाचं पारितोषिक कैलासवासी संदीप कृष्णाजी यांच्या स्मरणार्थ श्री रोहिदास सूर्याजी यांच्याकडून हे गिफ्ट आहे आणि सनग्रेस मित्रमंडळ नागोळेवाडी यांच्याकडून पुरस्कृत आहे कूलर. माजी उपसरपंच नामदेव उर्फ दादू राणे यांच्याकडून साठ केजी तांदूळ व श्री रफिक बेग यांच्याकडून आकर्षक चषक आणि मालिकावीर आपल्याला मिळालाय. त्या खेळाडूचं नाव आहे मालिकावीर साहिल घाटवळ. सर्व ग्रामपंचायत महिला सदस्य आहेत त्यांना विनंती आहे आणि लिपिक रामेश्वरी कांबळी, नंदू मांजरेकर यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक. संपूर्ण मालिकेमध्ये पंधरा विकेट ज्याने गोलंदाजीमध्ये मिळवल्या आणि त्याच्यामुळेच आपण त्याला मालिकावीराचा किताब पुरस्कृत करतो आहोत. मालिकावीरासाठी एकदा जोरदार आपण टाळ्यांचा कडकडाट करूयात.
यानंतर मालिकेतील चतुर्थ क्रमांक हिल रॉक रेस्टॉरंटचे मालक सार्टो डिसोजा यांच्याकडून चतुर्थ क्रमांकासाठी रोख रुपये आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि आकर्षक चषक आपल्याला पुरस्कृत केलाय. काही सदानंद आसोलकर यांच्या स्मरणार्थ अनिश अर्जुन आसोलकर यांनी आपल्याला हा चषक पुरस्कृत केलेला आहे. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ आहे बांदा क्रिकेट संघ चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलाय. नवनीत परब आणि प्रभाकरजी राऊळ यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरित करूयात. आणि यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये अडीच हजार हिल रॉक रेस्टॉरंटचे मालक सातू डिसोजा यांच्याकडून पुरस्कृत आहे आणि कैलासवासी सदानंद आसोलकर यांच्या स्मरणार्थ जय अर्जुन आसोलकर यांच्याकडून चतुर्थ क्रमांकासाठी आकर्षक चषक आहे आणि तृतीय क्रमांकासाठी आकर्षक चषक आहे. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय Anvi sport ready cricket team, Sameerji Kudalkar, Parag Shirodkar आणि केसरकरजी, आपल्याला विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक अन्वी स्पोर्ट रेडी क्रिकेट टीम मानकरी ठरलाय.